महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई आग्रा महामार्गावर रिक्षा पलटी, चार प्रवासी जखमी. मुंबई आग्रा महामार्गावरील स्टील फॅक्टरीजवळ आज सकाळी अपघाताची घटना घडलेली आहे. भोरखेडा येथून शिरपूरकडे प्रवासी घेऊन येणारी रिक्षा MH 18 8408 अचानक पलटी झाली आणि या अपघातात तीन महिला आणि एका वृद्ध व्यक्तीसह एकूण 3 ते 4 प्रवासी गंभीर जखमी झालेले आहेत. जखमींना तात्काळ टोलनाका प्रशासनाची अँब्युलन्स घटनास्थळी दाखल झाली. सर्व जखमींना शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलेलं आहे. अपघातानंतर महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झालेली होती. मात्र महामार्ग पोलिसांनी तत्परतेने घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. या अपघाताचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र अचानक झालेल्या या घटनेनं प्रवाशांमध्ये आणि स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.